विरोधक त्रास देण्याचा प्रयत्न करतील. वाणीवर नियंत्रण ठेवा. अति विश्वास ठेवू नका. सांसारिक सुखसुविधांमध्येही वाढ होणार. सिंह राशीच्या लोकांनो, हा जो काळ आहे त्यामध्ये नशीब तुमच्या पाठीशी राहणार आहे. त्यामुळे तुमच्या व्यवसायात जी बऱ्याच काळापासून घसरण दिसत होती त्यात अचानक सुधारणा होईल. तुम्हाला अशा कामांमध्ये लाभ होईल जे अर्धवट थांबलेले होते. एखाद्या अधिकाऱ्याशी किंवा मोठ्या व्यापाऱ्याशी वाद होण्याची शक्यता आहे, म्हणून अशा प्रसंगी संयम राखणे आवश्यक आहे. जर चूक तुमचीच वाटत असेल तर शांत राहणे उत्तम ठरेल. तुम्ही घरगुती गरजांच्या वस्तू खरेदीसाठी कुटुंबासोबत बाहेर जाण्याचा विचार करू शकता. जीवनसाथीलाही बरोबर घेऊन जाणे अधिक चांगले ठरेल. जर तुम्ही कुठे फिरायला जाण्याचा प्लॅन करत असाल तर त्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. समाजात तुमचा मान सन्मानही वाढेल. तुमच्याजवळील एखादा व्यक्ती तुमच्याकडून आर्थिक मदतीची अपेक्षा करू शकतो, पण मदत करताना विचारपूर्वक निर्णय घ्या, अन्यथा नात्यात तणाव निर्माण होऊ शकतो. सिंह राशीच्या लोकांनो, या काळात व्यवसायात तुम्हाला चांगला फायदा होईल. जे लोक राजकारणात आहेत त्यांनाही नशिबाची साथ मिळेल आणि अपेक्षेप्रमाणे निकाल मिळण्याची शक्यता असेल. जे लोक शेअर मार्केट किंवा सट्टा मार्केटमध्ये गुंतवणूक करतात त्यांनी विशेष सतर्क राहणे आवश्यक आहे. कुणाच्या सांगण्यावर विश्वास ठेवून गुंतवणूक केल्यास नुकसान होऊ शकते, परंतु स्वतः विचारपूर्वक गुंतवणूक केल्यास फायदा होईल. तुमच्या आयुष्यातील एखादं महत्त्वाचं कार्य पूर्ण होण्याची अपेक्षा असताना ते पूर्ण झाल्यास मानसिक तणाव होऊ शकतो. जीवनसाथीचा पूर्ण पाठिंबा मिळेल आणि मुलांकडूनही समाधान लाभेल. वाणीवर नियंत्रण ठेवा आणि संयमाने वागा. आरोग्याच्या बाबतीत तुमचं आरोग्य सामान्य राहील, कोणताही त्रास जाणवणार नाही. आडंबरापासून आणि दिखाऊपासून दूर राहा. सिंह राशीच्या लोकांनो, कुटुंबात आर्थिक परिस्थितीबाबत काही वाद निर्माण होऊ शकतो, म्हणून कोणत्याही वादात पडणे उत्तम राहील, कारण तो वाद मोठा भांडणात बदलू शकतो. काही अतिरिक्त जबाबदाऱ्या तुमच्यावर येऊ शकतात. पैशांच्या बाबतीत सावधगिरी बाळगा, अन्यथा मोठं नुकसान होऊ शकतं. करिअरच्या दृष्टीने काही चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना विरोधक त्रास देण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही त्यांच्यावर मात कराल.
जुन्या वादांमध्ये यश मिळेल. जे लोक ऑनलाईन काम करतात त्यांनी विशेष सावधगिरी बाळगावी, कारण एखादी छोटीशी चूक मोठा तोटा देऊ शकते. ऑनलाईन गुंतवणूक करणाऱ्यांना फसवणुकीचा धोका असू शकतो. काही लोक ऑनलाईन शॉपिंग करताना भरपूर खर्च करू शकतात. सिंह राशीच्या लोकांनो, घरात जर अलीकडेच लग्न समारंभ पार पडले असेल तर आरोग्याच्या काही समस्या त्रास देऊ शकतात, पण कौटुंबिक जीवनात समाधान राहील. घरात सून असल्यास तिच्याशी थोडी नोकझोक होऊ शकते. या काळात शक्यतो तुम्ही गप्प राहा, कारण लोक तुमचं बोलणं चुकीचं समजू शकतात. कोणालाही न विचारता सल्ला देऊ नका, कारण तुमचा सल्ला त्यांना कळणार नाही. तुमच्या आयुष्यातील काही अडथळे दूर होतील. काही नव्या व्यक्तींशी ओळख होईल. आरोग्याबाबत थोडं काळजीपूर्वक वागा. जीवनसाथीच्या आरोग्यातही थोडा त्रास संभवतो, विशेषतः स्नायू संबंधित समस्या. मुलांकडून समाधान मिळेल आणि कुटुंबाचा पूर्ण पाठिंबा लाभेल. अचानक एखाद्या प्रवासाची शक्यता आहे जो शुभ ठरेल, पण तुमच्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही तरुण असाल तर रस्त्यात चालताना एखाद्या व्यक्तीकडे आकर्षित होऊन प्रेमात पडू शकता, जो पुढे तुमचा जीवनसाथी ठरू शकतो. या काळात तुमच्या जीवनात एखादा नवा पाहुणा येऊ शकतो, जो तुमचं आयुष्य आनंददायक बनवेल. तरुणांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवावं. कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी वादविवाद टाळावा, अन्यथा तो वाद मोठ्या शत्रुत्वात बदलू शकतो. शेजारचा एखादा मित्र वाद मिटवण्यासाठी तुम्हाला बोलावू शकतो, पण अशा ठिकाणी जाऊ नका, अन्यथा परिस्थिती बिघडू शकते. या काळात धार्मिक कार्यांमध्ये भाग घ्या, त्यामुळे मनाला शांती मिळेल. गरजूंना मदत करण्यात मागे राहू नका. देवाची कृपा तुमच्यावर राहील आणि त्यामुळे तुम्ही आयुष्यात पुढे जात राहाल. सिंह राशीच्या लोकांनो, या राशीचे जातकांसाठी आजचा दिवस उत्तम असेल. कुटुंबासोबत अधिक वेळ घालवाल. आज तुम्ही पालकांशी एखाद्या विषयावर चर्चा करू शकता. तुम्ही एखादं नवं काम सुरू केल्यास त्यातून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. एखादा खास मित्र तुम्हाला प्रोत्साहन देईल आणि साथी देईल. कुटुंबातील जुने प्रश्न सुटतील. तुमच्या योजना यशस्वी ठरतील. नवीन प्रेमसंबंधांसाठी आजचा दिवस रोमॅन्टिक असेल. तुम्ही तुमच्या कुटुंबियांशी लव्ह पार्टनरची ओळख करून देऊ शकता आणि विवाहाचा प्रस्तावही मांडू शकता.
ज्याची संधी तुम्ही अनेक दिवसांपासून शोधत होता ती आज कुणाच्या मदतीने मिळू शकते. सिंह राशीच्या लोकांनो, व्यवसायाशी संबंधित महत्त्वाच्या मीटिंगमध्ये सामील होण्याआधी प्रोजेक्ट नीट समजून घ्या आणि तयारीनिशी जा. बॉसला तुमच्याकडून खूप अपेक्षा असतील. प्राध्यापकांसाठी दिवस उत्कृष्ट असेल. कामात विस्तार करण्याच्या योजना तयार होतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चांगला संबंध राहील. विरोधक आणि स्पर्धक अपयशी ठरतील. जर तुम्हाला मालमत्ता विकायची असेल तर हा योग्य काळ आहे. अन्न सेवनाच्या बाबतीत सावधगिरी बाळगा. कुठलीही बेफिकिरी करू नका. एखादा आप्त तुमच्याशी फसवणूक करू शकतो, पण तुमच्या चतुराईने तुम्ही त्यातून बचाव करू शकाल. तुमच्या ऐहिक सुखांच्या गोष्टींवर खर्च कराल. जर तुम्हाला नवीन वाहन, दुकान किंवा घर खरेदी करायचं असेल तर तुमची ही इच्छा लवकरच पूर्ण होऊ शकते. जर तुम्ही रिअल इस्टेट क्षेत्रात काम करत असाल तर चांगले परिणाम मिळतील, पण तुमच्याशी फसवणुकीचा प्रयत्न केला जाऊ शकतो, त्यामुळे सावध राहा. कोणावर अति विश्वास ठेवू नका, कारण लोक तुमच्या भोळेपणाचा गैरफायदा घेऊ शकतात. पण आता तुम्हाला असं होऊ द्यायचं नाही. सिंह राशीच्या लोकांनो, या काळात तुमच्यावर कुटुंबाच्या काही जबाबदाऱ्या येऊ शकतात, ज्या तुम्ही उत्तम प्रकारे पार पाडाल. अचानक काही अशा गोष्टी समोर येऊ शकतात ज्यामुळे तुमचे मन थोडेसे अस्वस्थ होऊ शकते. पण एकूणच पाहिलं तर हा काळ तुमच्यासाठी चांगला ठरणार आहे. मंगल समारंभात सहभागी होण्याची चांगली संधी मिळेल, जिथे एखाद्या जुन्या परिचित किंवा पूर्वी कधी भेट झालेल्या खास व्यक्तीशी भेट होऊ शकते आणि त्यामुळे नवीन नाते निर्माण होऊ शकते. या काळात सांसारिक सुखसुविधांमध्येही वाढ होणार आहे. जीवनसाथीचा पूर्ण सहकार्य आणि सान्निध्य तुम्हाला मिळणार आहे. व्यावसायिक प्रयत्न यशस्वी होतील आणि तुमच्या मानसन्मानात वाढ होईल. मात्र संध्याकाळच्या वेळी तुमच्या मौल्यवान वस्तूंबाबत अधिक सतर्कता बाळगा, कारण त्याच्या चोरी किंवा हरवण्याची शक्यता आहे.